नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार साडेआठ हजार पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार साडेआठ हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार साडेआठ हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार साडेआठ हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती व याच बरोबर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा एप्रिल महिन्यात काय परिणाम होणार आहे हे बघणं गरजेचं आहे. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर एप्रिल महिन्यात कापसाच्या बाजारभावात सुधारणा दिसून कापसाचा बाजारभाव सुरुवातीला शंभर सेंट्स आणि एप्रिल महिना संपता संपता जर एकशे दहा सेंट्स पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी आली की याचा फायदा देशांतर्गत कापसाच्या भावाला मिळणार. शिवाय देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय कापसाच्या बाजार भावामध्ये तब्बल दोन हजार रुपये प्रति क्विंटल म्हणजे वीस रुपये प्रति किलोचा फरक आहे. म्हणजे याचा अर्थ इथून जी होणारी कापसाची निर्यात आहे ती एप्रिल महिन्यात आपल्याला प्रचंड वाढताना दिसणार आहे. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार, कारण देशात मागणी वाढणार पण पुरवठा तेवढा नाही, कारण शिल्लक साठा कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कापसाचा बाजारभाव. यामुळे कापसाचा बाजारभाव हा एप्रिल महिन्यात आठ हजार पार होणार. पण कितीही अनुकूल परिस्थिती आली तर आजच्या तारखेला कापसाचा बाजारभाव हा साडेआठ हजार पार एप्रिल महिन्यात होईल हे सांगणं थोडंसं जोखमीचं राहणार आहे. म्हणून फक्त साडेआठ हजाराच्या अपेक्षेवर न राहता एप्रिल महिन्यात कापसाचा बाजारभाव आठ हजार पार गेला रे गेला किती तर पन्नास टक्के कापसाची विक्री करा आणि बाकी शिल्लक असणारा कापूस हा पंचवीस पंचवीस टक्के करून प्रत्येक तेजीमध्ये जर विक्री केला तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.